सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan.
चाळीसगावात क्रिकेटच्या किरकोळ वादावरून खून झाल्याची माहिती समोर आली आहे. मयत मुंबई पोलिसात कार्यरत असल्याची देखील माहिती समोर आली आहे. चाळीसगाव तालुक्यातील ओझर येथे असलेल्या क्रिकेट मॅचेसमध्ये किरकोळ वादावरून मुंबई पोलिसात कार्यरत असलेला तरुणाचा खून झाला आहे. त्यामुळे चाळीसगावचे वातावरण सध्या तणावयुक्त आहे. पोलीस प्रशासन वातावरणात नियंत्रण ठेवण्याचं काम करत असल्याचं पाहायला मिळत आहे. चाळीसगाव शहरातील पाटणा रोड परिसरात हा खून झाला. या प्रकरणी काही आरोपींना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलं आहे. पुढील तपास सुरू असून आरोपी शोधण्याचं काम देखील पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. मयत शुभम अर्जुन आगोने वय अठ्ठावीस राहणार चाळीसगाव हा मुंबई पोलीसमध्ये कार्यरत होता. पोलिसात कार्यरत असलेल्या व्यक्तीचा खून होतोय, त्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मयतांच्या नातेवाईकांनी रास्ता रोको करत संपूर्ण आरोपींना जेरबंद करून कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. समाजातील नागरिकांनी व नातेवाईकांनी ही मागणी केल्याचं बघायला मिळते. अन्यथा भविष्यात मोठा रास्ता रोको करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी नातेवाईकांनी दिला आहे. शुभम अगोने यांच्या पश्चात एक लहान बाळ, पत्नी, आईवडील, परिवार असा होता. यामुळे घडलेल्या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होते. शुभम अगोने यांचे वडील ही चाळीसगाव ग्रामीण पोलीस येथे कार्यरत होते. या काही दिवसांपूर्वी ते देखील सेवानिवृत्त झाले होते. यामुळे क्रिकेटच्या किरकोळ वादातून हा खून झाल्याची माहिती आहे. जागर जनस्थानसाठी सुजीलाल हडपे, चाळीसगाव.